कंधारमध्ये भाजपला मोठा धक्का भाजपच्या महिला मोर्चाच्या कंधार तालुकाध्यक्षा सह अनेक महिलांचा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये मान्य खास आमदार प्रतापराव पाटील चिखलकर यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश झाला यावेळी अनेक महिला उपस्थित होत्या यामुळे राजकीय वर्तुळामध्ये एक वेगळी चर्चा रंगताना दिसत असून आता भाजपला कंधारमध्ये खिंडार पडलेले दिसत आहे महिला मोर्चाच्या माध्यमातून भाजपच्या अनेक महिला या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटामध्ये सामील झालेले आहेत काँग्रेस पक्षाचे नेते आणि माझे सहकारी माझे बंधू मन्ना चौधरी दुसरे माझे सहकारी नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष जफरउ खान एम आय एमचे अध्यक्ष अबूबाई यांच्यासह अनेक सहकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आजही आमच्या भगिनी अवराध गीतेताई गोरेताई त्याबरोबर गिरीश महाजन मामडे गिरीश महाजन पण येतील पण गिरीश मामडे म्हणजे जिंके शैलेश मामडे या सर्व मंडळींनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला त्या सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मी स्वागत करतो राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सर्वांना सन्मानाची कारण एक कुटुंब म्हणून आम्ही एकत्रित यापूर्वी काम केलेलं आहे आणि भविष्यात देखील एक कुटुंब म्हणून आम्ही निश्चितपणानं काम करणार आहोत मला घर बदलावं लागल्यामुळं काही मंडळी अडचणीत होती त्याच्यामुळं मी विनंती केल्यामुळं मी ज्या घरात गेलो त्या घरात सगळी मंडळी आली त्याबद्दल मला निश्चितपणानं आनंद आहे हे पक्षाचे काही प्रोसिजर असते त्याच्यामुळं पक्षाने नांदेड जिल्ह्यामधल्या पाच नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला मान्यता दिली होती ती पाच उमेदवार आम्ही काल जाहीर केले कारण नांदेडमध्ये बारा नगरपालिका आणि एक नगरपंचायतची निवडणूक आहे उर्वरित नगराध्यक्षपदाचे उमेदवार ते पक्षाचे अध्यक्ष आमची जी काही परिषद आहे त्या पद्धतीनं जाहीर होते असं काही नाही आहे माझ्याकडे नवीन कोण आले मन्नान चौधरी हे माझ्याकडे नवीन आहेत का ते पूर्ण कंदारलान तालुक्याला इतिहास माहिती आहे शरद पवार पक्षात आणखी घेतलेलं नाही पण घ्यायचा विचार झाला तरी शरद कोणाचे होते शरदला मागच्या वेळेस कोण निवडून आणलं त्याच्यामुळं माझ्याकडे येणारी जवळपास सगळीच मंडळी ही माझ्यासोबत काम केलेली आहे एखाद्या वेळेस घरामध्ये तुम्हाला अनुभव आहे कांदार लोयामध्ये काय झालं वाचे बहिणी बहिणीचे मांडणं राहतात तसं एखाद्या वेळेस घर मोठं झालं की कोणी बाजूला गेलं असेल पण एकत्र आम्ही सांगितल्याच्यानंतर त्यांनी प्रवेश केला आता मी आमच्या औरातकर्ताई असतील गीतेताई असतील यांनी माझ्यासोबत अतिशय एका सख्या भावाप्रमाणे माझ्यावर प्रेम केलं मी त्यांना फक्त सांगितलं ताई माझ्यासोबत यायचे एका एक मिनटात त्यांनी होकार दिला मन्नान महिला मी अगोदर निरोप केला तर त्यांनी सुद्धा सांगितलं आम्ही प्रवेश उशिरा दिला

तुमच्या नेतृत्वातली नगरपालिका इथं विकास करायचा असं तर निवडून आली पाहिजे या भावनेनं मी तुमच्यासोबत यायला तयार आहे गेल्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने तुम्ही नगरपालिकेमध्ये मुस्लिम कार्ड केलं होतं त्या पद्धतीने मन्ना चौधरी यांच्या माध्यमातून मुस्लिम उमेदवार देण्याचे तुमचे प्रयत्न पक्ष जो काही निर्णय काल आम्ही हिमायतनगरला एक मुस्लिम उमेदवार जाहीर केला कारण राष्ट्रवादी काँग्रेस हा सेक्युलर विचारधारेचा पक्ष आहे त्याच्यामुळे सगळ्याला सोबत घेऊन जाण्याचा आमचा प्रयत्न आहे जुना आणि नवीन वाद जुना नवीन वाद काहीच नाही एका कुटुंबातले बाजूला गेले होते सगळे एका कुटुंबात आले मी त्यांचा कुटुंब प्रमुख आहे आणि मी सांगितलेली गोष्ट त्यांना सगळ्यांना मान्य आहे मन्नान चौधरी साहेबांनी काँग्रेसला बोलताना सांगितलं की मला जर तुमच्याकडून सन्मानपूर्वक मिळाली नाही तर माझ्याकडे अनेक पर्याय आहे तुमचा पर्याय त्यांनी निवडला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांना सन्मानपूर्वक त्यांचा सन्मान पूर्वीपासूनच आहे एक काळ असा हो होता की प्रताप पाटलाच्या नंतर कोण तनुमान चौधरी अशी चर्चा तालुक्यात होती सन्मान होतात पण होते ना मी तुम्हाला उदाहरण दिले कालच्या विधानसभेचं उदाहरण घ्या ना घरात कधी काही वाद होतो इकडे राष्ट्रवादीमध्ये काल रात्री काँग्रेस पक्षाचे पदाधिकाऱ्यांनी पक्ष प्रवेश केला याकडे कसं हे लोकशाहीमध्ये कोण कुठं जावं हा ज्याचेतांचा प्रश्न आहे पण आता इथून तिकडं जाऊन पश्चाताप होऊन याची काळजी त्यांनी करावी नाराज व्हायचे नाही मी सर्वांना चर्चा करून सर्वांना विश्वासात घेऊन करत असतो आणि दिवस माझ्या सहकाऱ्यांना कोणाला विचारलं नाही तरी माझ्यासोबत असलेल्या कुठल्याही सहकार्याने मला आजपर्यंत आजपर्यंत बंद